लागला बघितलं का? झालं का नाही उन्हाळ्याचं काम चालू? ताई साहेबांचं आहे बरं का ऑर्डर. हो, नुसतं शाबूचं जिरं आणि काय तर घालून केलं तिने बरं का. आणि इकडं सांडगं. हा, बंद नाही बरं का, बंद राहत नाही हे का ना कारभारीन? आता भुका लागलेत ना, पोटात कावळं ओरडायला लागलं कारभारीन.
चाललंय.
हा?
तळायचं.
काय तळाय चाललंय?
कुरडई. तेल तापलंय का बघितलं का?
होय का?
पांढऱ्या शुभ्र उठते बघा बघ.
होय का? I I I, खरंच की लागा.
बघा.
आगास बघा कशी फुलती या.
चौपट.
चौपटच होती या. बघा, एका गाण्यातच होतंय का नाही बघा.
पांढरे शुभ्र असे बघा.
बघा, टेस्ट कशी काय मग?
बघा, टेस्ट एक नंबर आहे, टेस्टचा काय विषयच नाही.
हा.
तळली कशा का पांढरी शुभ्र झाली का नाही?
बघा, ज्वारीचा
पापड का?
हायला आज लय पदार्थ खाय मिळणार आहे तर.
मग काय, सगळं आता पदार्थ आजच घेतले भाजायला. कुरडई कशी उठली पांढरी शुभ्र.
हा. कुरडईला खरंच लागा मानलं बरं का कारभारीन तुला.
बघा, ही शाबू बटाट्याचा पापड.
लय मागं लागला आम्ही, आम्हाला कुरड्या तेवढा बनवून द्या कोण तर राव. ऑर्डर आहे ते आम्हाला, आम्हाला बनवायला टायमिंग नाही, पण घेतलं शेवटी बनवायला जिद्दीवर आणि 10 किलोची ऑर्डर गेली बी. नाद नाही करायचा.
हे बघा शाबू पापड.
अगं असं. अगं तू बोल, तू फक्त बोल.
आणि खारवड, खारवड बी दाखवते तो बघा.
बाजल बघा, खारवड कसं काय फुलतो या, हाय का?
एकच नंबर.
हा.
खायला टेस्टी एक नंबर आहे.
उपासाच आहे बरं का ती.
उपासाच आहे. हे पण उपासाच आहे, हे पण उपासाच आहे. बाहेर गेले ना ते फक्त त्यात तिळ आणि जिरे घातली का ताईंना तसं पाहिजे होतं. जसं तुम्हाला आवडेल तसं, तिखट नाही पाहिजे, नुसतं मिठातलं पाहिजे होतं.
हा.
ते पण आता संध्याकाळ तळून दाखवते हो का.
बघा.
हे असा खारवडा बघा, त्याला चकली म्हणतात आमच्याकडे, खारवडं पण म्हणतात.
आईला खटच झालाय पण.
आणि आता हे बघा, हे तर तुम्हाला माहित आहे, हे उडदाचं पापड. उडदाचं पापड बी एकदा पांढरा शुभ्र पडतो बघा.
हा काय फुलतोय बैल का?
एकच नंबर.
अहो बारक्याचा मोठा होतोय जवळजवळ दोन रिंगाने मोठा होतोय, हे का नाही ग?
फुलतो का?
बघा वास आला का? काय वास आला वय.
एक नंबर आला का वास?
हा.
हो का? सगळं तुम्हाला तळून दाखवलंय का? कुरडई, खारवड, ज्वारीचं पापड, पापड.
बघा. कस काय पापड झालाय, मला आवडतो पापड हा. आता काय तळ?
शाबूचं. दोन दोन घेतले सगळं, एक एक तळून दाखवले त्यांना नुसतं हो.
हम्म, हम्म, हम्म.
हा, खायला.
पण ती झालं, हे झालं, तो सगळं पदार्थ बनवलं, पण जेवाय का आहे का नाही पोटाला?
हा. जेवाय आहे की, भात केलाय.
हो का, भात केलाय. आता भातावरच आम्हाला बसावं लागणार.
हा, भाकरी केली, बाजरीची भाकरी केली, ज्वारीची भाकरी केली या.
ला दोन भाकरी.
मला केली बाजरी ज्वारीची, तुम्हाला बाजरीची.
एवढा कष्ट करू लागा तू, हाय ना पाय ना.
काय असं ते आता काय करायचं?
जेवायचा लागा.
बाबा दुसरा पापड दाखवते तो.
दाखव दाखव, हा दाखव दाखव.
बघा कस काय पापड फुलतो या.
पांढरा शुभ्र लाल अजिबात
अहो, कमीत कमी अर्ध्या पटीने वाढतोय, अर्ध्या पटीने तरी.
अजिबात लाल उठत नाही बघा, एक नंबर पापड.
त्याला मंद आचीवर करावं लागतं सगळं.
हा, फक्त तुमच्याकडे एकच काळजी घ्यायला लागते, आम्ही 75% वाळवून दिलेला असतो, 25% तुम्ही वाळवायचा असतो.
हा, उन्हात.
आणि तुम्ही वला जर तळला ना तर लाल पापड उठतो.
हा.
अजिबात येऊन द्यायचं.
उन्हात म्हणजे तुम्ही घर तास फॅनच्या वेळ ठेवला का नाही?
नुसतं हवेत सुद्धा अडकून वाळू. बस ज्वारीचं पापड बाजू बाजू.
बाजायला का तेल गार झालं काय?
ह्याला लय लागत नाही तेल, ह्याला लागतं ना गरम तेल.
हा हा. बघा, गरम नाही तेल ना त्यामुळे.
नाही, त्या पापडासाठी कमी गॅस केला होता.
बरं सांगा आता नो, ज्यांना ज्वारीचं पापड पोचलं तर त्यांनी टेस्ट सांगा कशी आहे ती आणि कुरड्याची टेस्ट सांगा, आळणी खराट कसं कसं होतंय सांगा.
घेतले आता भाजून, आता नाही भाजून, बाद झालं, खायापुरतं झालंय. पण हे आता लय बी नाही खायचं, नाही तर तेल आणि लगेच ताण.
बस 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 बस.
ज्वारीचं पापड शिल्लक राहिलं तर खायला पुरी आली अहो.
नको तू आता बस.
बसच करते.
आता भात करायची तू पहिला, भुका लागल्यात लागा पोटाला, काय तुला काळजीच नाही पोराची.
पोरं काय का कोण आहे?
उरक लवकर, ती भाकरी शरीराने ठेवू. चल, आता वातावरण कसं काय चाललंय? भुका लागले ते बघा. कशात गाला गेला का? कांद्याशिवाय मजा आहे का? हा, कणस सोलून टाकली ती. आता इकडं चाललंय वाळवायचं. आज ही वाळतं, सोमवारी कुरिअर जातंय. सांडगे वाळतंय, पांढरं पड लागलं की सांडगे समजा वाळतंय. असं झालं ते. टाकू शकता ऑर्डर, कोणाला काय पाहिजे कोणाला नाही काय पाहिजे ते बी सांगा, ते बी बनवून दिलं जाईल. आता मनुष्यबळ वाढवावं लागलं आम्हाला, दुसरं नाही काय बनवायचं म्हटलं तरी असू द्या, टाका तुम्ही ऑर्डर. आणि ताई साहेबांना सांगायचं ज्यांचं ज्यांचं कुरिअर राहील त्याचं सोमवार त्यांचं कुरिअर होईल. ताई साहेबांचं बरं, ताई साहेबांचं पैसे आलं ते पेंडिंगला येऊन पडले, तर काही जणांचं पैसे नाहीत आलं, त्यांना थांबवले जागा पैशाला, त्यांच्यावर पैसे कोणाला घेतले नाहीत, कारण का ऑर्डर टाईम भाऊ चालेल पडली होती ना, कसं आहे एकटा लोड पडतो यावं, त्यामुळे व्हायचं एखाद दिवस इकडे तिकडे होईल, घ्या सांभाळून. त्याला कळी कशी लागली बघा का. ला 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 ला.
चला मग सांगा कसा वाटतो व्हिडिओ ती आजचा. आणि बघूया आता भात झाला का बनवून. स्वराला शाळेत घालवली आज. स्वराची शाळा होती ना, आज शुक्रवार आहे, हे का नाही? हो का? तयारी नवीन नवीन पदार्थ खायला मिळतात ते अशा तऱ्हेने. तिला लय भात आवडतो परत दादा.
तुम्हाला आवडतो का मला?
तुला आवडतो बाया.
होय, तुम्हाला नाही काय आवडत?
त्यामुळे भाताच बघू अगोदरच करून ठेवलं या. मला ना पांढरा भात आवडत.
परत की तुमच्यासाठी.
अ? माझ्यासाठी?
हो.
तू खाणारच नाही.
आता तुमच्या बरोबर मी काय खाणार नाही.
हा, मग म्हणजे तुमच्यासाठी.
तिखटच करते चमचमीत चांगलं.
करा गेला का?
जिरे.
करा खायला लय बरंच काय आहे बरं का. कुरडे महत्वाची बघा.
बघू शकता कसं तळलंय काय सगळा प्रकार आहेत त्यात. ज्वारीचे पापड, उडदाचे पापड, शाबू बटाट्याचे पापड, शाबू बटाट्याचा खारवडा आणि कुरडई. कुरडईला नेत केला पण वाया नाही गेला. बघ कशी फुलली कुरडई, एक नंबरच झाली.
महत्वाचं म्हणजे कुरडई प्युअर गव्हाच्या कुरडई आहेत.
ऑर्डर टाका लवकर. हा.
उन्हाळा हाय चालू.
लवकरात लवकर ऑर्डर टाका.
बा.
मुलतान घेऊ कुठलं?
हा.
काय बोल आता, लय बिचारायला आमचं कष्ट पडतंय. काय बायको सगळं हाताखाली द्यायला लागतंय, आहे की नाही?
काय करायचं बाया, मी ना हाताखाली दिलं आता तर खायचं काय?
डोळा उठूनच बघताय बाप.
कोण?
तुम्ही.
काय लाज बीज वाटते का तुला? होय खुशाल म्हणजे डोळे उठून बघताय.
नाही होय.
मी काय जनावर बिनवर आहे होय डोळे उठून बघायला?
झणझणीत चमचमीत जिरीची फोडणी टाकून, जिरीशिवाय मजा नाही.
मित्र मग तू कारभारणीशिवाय मजा नाही करायला स्वयंपाक.
होय. त्याला काय तुम्ही बी करू शकता ना. कारभारीनं असं कुठल्या ग्रंथात नियम लिहिलाय का?
असं आहे का?
स्त्रीनं स्वयंपाक करावा म्हणून. आज काय माणसं कुठल्या गोष्टीत कमी नाही.
होय का? काय बोलती या? चला या जेवाय सगळेजण. आता मेनू बघू आपण काय काय आहे, है का नाही?
हो.
झालं का नाही?
चाललंय की आता वाढते की तुम्हाला जेवाय.
वाडा चला.
नको वाढायला.
चला की.
काय एक नंबरच आहे तो का ज्वारीचे पापड.
अगं बया.
काय काय.
अगं बया, जेवायला.
शाबूचे पापड. मसाला भात. भाजल कुरडयाची भाजी. काय कुरडयाची भाजी आहे.
अयो. म्हणजे
कुरड्याची भाजी कशी करायची आहे ना, ती पण एका दिवशी तुम्हाला दाखवती.
एखाद्या व्हिडिओ मध्ये सांगेल ती पण.
हा, बरं, ताईंचा प्रश्न पडतो की कशी बनवायची भाजी, आम्हाला माहित नाही. आणि ज्वारीचे पापड आहेत ना, त्याची पण भाजी बनवतात, ते पण सांगते. पण खायला एकच नंबर लागतो. आज बघा का ज्वारीची भाकरी बनवली मला, त्यांना बनवली बाजरीची भाकरी.
बर, चालतंय. तर वाडा जेवण.
या सर्वांनी जेवायला तुम्हाला पहिल्यांदा भात वाढते.
तर असं मस्त मस्त खायला तुम्हाला मिळेल बघा आपल्याकडे.
चमचमीत भात कशाचा आहे? मूग भात, मूग भात, मिरची बिरची घालून, जिरी बिरी चाललंय आता.
कसं काय आहे?
एकच नंबर बघा.
या जेवायला.
त्यांना काही तोंडी लावायला. तुम्हाला तळून मी दाखवलं कुरडे कशी आपली फुलते का, कशी आहे कुरडे. ह्याचा पापड उडदाचा एकदम पांढरा शुभ्र.
मग या जेवाय सगळीजण.
जेवा कारभारीला लागले ते भुका.
दुपारचं.